कोण भावना गवळी? ज्या भावना गवळींनी नरेंद्र मोदीला राखी बांधली होती, ज्यावेळेस त्यांनी शिवसेनेतून बंडखोरी केली होती, त्यावेळेस त्यांनी पहिली राखी नरेंद्र मोदीला बांधली आणि सांगितलं, हे मोदी साहेब माझे भाऊ आहेत, ते मला कधीच अंतर देणार नाहीत, माझ्यावरती कधीही अन्याय होऊ देणार नाही. अशा या भावना गवळी वाशिम लोकसभा मतदारसंघातून 5 वेळेस खासदार झालेल्या अशा या भावना गवळी. पण आता ह्याच भावना गवळी एकनाथ शिंदेंची साथ सोडणार आहेत. त्याचं कारण असं आहे का, राखीचं बंधन, राखी का बंधन निभाओ भैया, भैया ने तो राखी का बंधन निभाया नहीं, डच्चू दिया. डच्चू दिया मतलब वाशिम लोकसभा मतदारसंघातून 5 वेळेस निवडून आलेल्या भावना गवळींना अक्षरशः तिकीट नाकारण्यात आलं. आपण बघितलं असेल का एकनाथ शिंदेला खूप वाटत होतं तिकीट भावना गवळीला द्यावा, पण भारतीय जनता पार्टीने 8 सर्वे केले असं भारतीय जनता पार्टी म्हणते बरं का. 8 सर्वेमध्ये त्यांना असं आढळून आलं का भावना गवळी काय निवडणूक जिंकून येत नाहीत आणि म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेला फरमान सोडलं, एकनाथ शिंदे भावना गवळीला तिथे तिकीट दिलं तरी पण मागं घ्यावं लागेल, त्यापेक्षा असं करा तिकीटच देऊ नका. आणि मग भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरून भावना गवळीचं तिकीट तिथून कापण्यात आलं. आणि मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे का तिकीट वाटपाच्या 5-6 दिवस आधी ह्या भावना गवळी एकनाथ शिंदेला 2-3 वेळा भेटल्या, देवेंद्र फडणवीसांना 2-3 वेळेस भेटल्या, पण त्याचा काहीही एक उपयोग झाला नाही. आणि त्यांच्या जागेवरती तिकीट कोणाला दिलंय? त्यांच्या जागेवरती तिकीट दिलंय आपल्या हिंगोली मतदारसंघातले जे हेमंत पाटील आहे, त्यांचा पण असाच किस्सा, त्यांचं सुद्धा तिकीट डिक्लेअर केलेलं होतं. आता यांचं नव्हतं केलं पण त्यांचं तिकीट डिक्लेअर केलं होतं, पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा एकदम विरोध. कार्यकर्त्यांनी सांगितलं आम्ही यांचं कामच करणार नाही, आता तुम्ही यांना तिकीट दिले ठीक आहे पण आम्ही काम करणार नाही. आणि तिथं भारतीय जनता पार्टीमध्ये बंडखोरी व्हायला लागली. मग कसं आहे, आता मोदी साहेबांनी अमित शहानी सांगितलं एकनाथ भाऊला, एकनाथ शिंदे उमेदवार मागं घ्या, डिक्लेअर केलेला उमेदवार मागं घ्या, आणि मग तिथं दुसरा उमेदवार दिला गेला. पण मग आता एकनाथ शिंदेच्या पण मनात असं आहे ना, आता सगळे एवढे गोतावळा जमा केलाय, मोठी फोडाफोड केली, मग तो तर जवळ ठेवायचा आहे. मग त्यांनी हेमंत पाटलांच्या बायकोला वाशिममधून तिकीट दिलं. हे काय गणित कळालं नाही बा. त्यांनी सांगितलं का वाशिम हे त्यांचं माहेर आहे, पण आता ह्या सासरी होत्या, नांदेड मागच्या वेळेस लढल्या होत्या, पडल्या होत्या, मग त्या 5 वेळेस निवडून आल्याचं तिकीट कापलं आणि एकदा निवडणूक लढले आणि त्या पडल्या, त्यांना तुम्ही तिकीट दिलं, हे न कळणारं गणित आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे भावना गवळी नाराज झाल्यात. चर्चा अशा आहेत का त्या पक्ष सोडणार आहेत. पक्ष सोडणं काय नवं नाही त्यांच्या दृष्टीनं, कारण पहिल्यांदा शिवसेना सोडली, आता एकनाथ शिंदे बरोबर गेल्या, सत्तेच्या लालसेपोटी गेल्या. पण मस्त एकनाथ शिंदेने शब्द दिला होता, माझ्या बरोबर आलेला एक सुद्धा माणूस जर पडला तर मी गावाकडे जाऊन शेती करीन. पण आता तिकीटच भेटत नाही तर पडायचा प्रश्नच राहत नाही, हा पण मोठा प्रश्न आहे. आणि मग अशा भावना गवळी आपण बघितलं असेल, ज्या वेळेस तिथे ह्या राजश्री पाटलांनी म्हणजे आपल्या जे आपण म्हटलं ना हिंगोली, त्या हिंगोलीच्या हेमंत पाटलांच्या बायको राजश्री पाटील यांचं तिकीट म्हणजे ज्यावेळेस आपण भरतो ना फॉर्म लोकसभेचा, आणि त्यावेळेस इथे छोटेखानी सभा घेतली होती एकनाथ शिंदेंनी आणि फॉर्म भरताना सुद्धा तिथे ना सभेला भावना गवळी होत्या ना तिथे त्यांचा फॉर्म भरताना भावना गवळी होत्या. आणि आत्ता 2 दिवसापूर्वी म्हणजे साधारणतः 11 तारखेला तिथे गेले एकनाथ शिंदे. का गेले होते तर त्या वाशिम मतदारसंघातले जेवढे आमदार आहेत तर म्हणजे कुणाचे, महायुतीचे, म्हणजे तिथे असतील शरद पवार गट तर काय महायुतीमध्ये नाही, पण का एकनाथ शिंदे गट, नंतर अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी, तर यांचं जी काही युती आहे तर त्या युतीचे जेवढे तिथे आमदार आहेत मग त्यांची बैठक घेण्यासाठी तिथे एकनाथ शिंदे गेलेले होते आणि त्या बैठकीला सुद्धा भावना गवळींनी दांडी मारली, फोन सुद्धा स्विच ऑफ होता. तर मग एकंदरीत असं जर म्हटलं तर होणार कसं? आणि कार्यकर्ते सुद्धा म्हणजे जे भावना गवळींचे कार्यकर्ते आहेत अट्टल, ते कार्यकर्ते सुद्धा ना फॉर्म भरायच्या वेळेस होते ना तिथं एकनाथ शिंदेच्या पहिल्या सभेला पण नव्हते आणि मीटिंगला पण नव्हते. तर मग एकंदरीत जर हा सगळा जर आपण विचार केला तर आपल्याला एकच गोष्ट अशी जाणवते का भावना गवळी ह्या एकनाथ शिंदेची साथ सोडणार. पण आता प्रश्न असा आहे ना, त्यांच्या मागं पण भाजपनं पहिल्यांदा ईडीची इडापिडा लावली होती म्हणून तर त्या एकनाथ शिंदे बरोबर गेल्या होत्या. मग आता त्या सध्या तर एकंदरीत त्यांच्यासमोर 2 पर्याय आहेत, एक तर बंडखोरी करून पक्षातून बाहेर पडणे आणि किंवा पक्षाला काही मदत करायची नाही पण पक्ष पण सोडायचा नाही. म्हणजे काय होईल का भाजपची जी काय आहेत ना 2 पोरं, कोणती CBI आणि ED, तर ह्या 2 पोरांची वक्रदृष्टी त्यांच्यावरती पडणार नाही, चौकशा पण बंद राहतील. आणि ठीक आहे, राजकीय करिअर बघा, ज्या वेळेस हे 40 आमदार ज्यावेळेस एकनाथ शिंदे बरोबर गेले आणि 13 खासदार एकनाथ शिंदे बरोबर गेले त्याच वेळेस यांचं राजकीय करिअर संपलेलंच आहे आणि संपलं तर जमा आहे आणि ते संपलेलं हे असं गृहीत धरूनच हे सगळे तिकडे गेले असतील असा अंदाज आहे. आणि त्याच्यामुळे राजकीय करिअर तर त्यांचं संपलेच आहे. पण जेलमध्ये जाणं जर वाचवायचं असेल तर मग एक तर गपगुमान तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करणे आणि किंवा स्वाभिमान आहे की नाही माहीत नाही, पण तो जर जागा झाला तर मग एकनाथ शिंदेची साथ सोडणे, याच्याशिवाय भावना गवळींकडे कोणताही पर्याय राहिलेला नाहीये. आणि तेव्हा मित्रांनो तर एकंदरीत आता ह्या सगळ्या विषयावरती आपलं काय मत आहे, जे काय मत असेल ते आपण मित्रांनो कॉमेंट्समध्ये टाकायला बिलकुल बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो कॉमेंटसुद्धा सुसंस्कृत असल्या पाहिजे. आणि हा जर माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, पर शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र.